सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. इन्स्टिट्यूटचे वैशिष्ट्य: सुसज्ज हवेशीर वर्गखोल्या, अद्ययावत प्रयोगशाळा, प्रशिक्षित आणि तज्ज्ञ शिक्षक वर्ग, जास्तीत जास्त प्रात्यक्षिकांवर भर, ऑन the job training, प्रवेशासाठी शिक्षणाची वयाची अट नाही, फायनान्शियल ट्रेनिंग, संगणकाचं ज्ञान. 6 महिने कालावधीचे courses plumber, electrician, refrigeration and air conditioning आणि वेल्डर अँड फॅब्रिकेशन, तसेच 2 महिने कालावधीचे courses computer hardware and network maintenance, mobile repairing, CCTV installation and maintenance आणि solar system installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
एक म्हणजे हा फार मोठा उपक्रम महाराष्ट्र शासनाचा आणि बेडन युटनबर्ग या स्टेटचा आहे. दोन्ही मुख्यमंत्री एकामेकाच्या संपर्कामध्ये आहेत. त्याच्याचबरोबर स्टेगमन नावाचे त्यांच्या कॅबिनेटचे जे मुख्यमंत्री मंत्री असतात, प्रमुख मंत्री, ते ह्या संपूर्ण कार्यक्रम मॉनिटर करतायत आणि त्यांच्याकडे स्किल्ड मॅनपॉवरची गॅप ही जवळजवळ 5 लाखाची आहे. एका वेळेला एवढी मोठी मॅनपॉवर पुरवता येत नाही, कारण भाषेचा प्रश्न आहे. आता भाषेच्या संदर्भात जी गोथे इन्स्टिट्यूट आहे त्यांचं म्हणणं होतं की आम्ही 25-25ची बॅच तयार करतो, पण त्यांनी तुम्ही 1000 किंवा लाखाचं टार्गेट गाठू शकत नाही, म्हणून हा एक वेगळा प्रयोग आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये करतोय, जिथं 100-100ची बॅच असेल. ही मुलं पूर्ण 3 महिने हॉस्टेलमध्ये राहतील, एकामेकाशी बोलताना जर्मन लँग्वेजमध्ये बोलतील, जेणेकरून वर्षामध्ये किंवा 6 महिन्यामध्ये जे करायचं आहे ते 3 महिन्यामध्ये पूर्ण होईल. हे इंजिनिअरिंग कॉलेज असल्यामुळे स्किल अपग्रेडेशनचं काम हे या कॉलेजमध्येच होईल. आणि दुसरं कॉलेज जे आहे, जे बॅरिस्टर नाथ पै कॉलेज आहे, त्या ठिकाणी नर्सेसचा ट्रेनिंग म्हणजे त्यांचं भाषेचं ट्रेनिंग अधिक त्यांचं स्किल डेव्हलपमेंट हे त्या ठिकाणी होईल. त्याच्यानंतर परिवहन आयुक्त या ठिकाणी आलेले आहेत. जवळजवळ 700 ते 800 मुलांनी जर्मनीला जाण्याची तयारी दाखवली आणि आपली नावं नोंदलेली आहे आणि ही संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. त्याच्यामुळे पहिलं जे ड्रायव्हरचं टार्गेट 2100 पैकी आहे ते आम्ही ह्या जिल्ह्यामध्येच पूर्ण करू शकू अशी सध्याची तरी परिस्थिती आहे. आणि हा सगळा जो उपक्रम आहे याच्यासाठी आम्ही निधी हा CSRमधून उपलब्ध करून दिला आहे जवळजवळ 1 कोटी रुपये, कारण कॅबिनेटचा निर्णय होतो, त्याच्यानंतर GR निघतो आणि त्याच्यानंतर हे सुरू करायचं म्हटलं तर पायलट प्रोजेक्ट रन होऊ शकणार नाही. एकदा पायलट प्रोजेक्ट सक्सेसफुल झाला आणि गोथे इन्स्टिट्यूटला खात्री झाली की आम्ही हे करू शकतो, तर पुढच्या काळामध्ये ते आपल्या डिपार्टमेंटला ऑथराईज करणार आहे शिक्षणासाठी आणि परीक्षा घेण्यासाठी. त्याला आपला खर्च खूप कमी होणार आहे आणि आपण अधिकच्या लोकांना शिकवू शकतो. आमच्या डिपार्टमेंटकडे स्वतःचे स्टुडिओज आहेत. आम्ही इंटरॅक्टिव्ह एज्युकेशन थेट मुलांना देऊ शकतो. त्याचासुद्धा वापर या एकंदर प्रोग्राममध्ये केला जाणार आहे. आपल्याला लाखोचं टार्गेट पूर्ण करायचं आहे. आज आपण बघितलं तर 10,000 रुपयाचं जे मानधन आपण युवकांना देऊ केलेलं आहे ते सुद्धा मानधन या स्कीमसाठी मिळू शकेल. त्याच्यासाठी मी अवश्य प्रयत्न करेन. या डिपार्टमेंटचे मंत्री लोढासाहेब यांच्याशी बोलेन, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलेन. आणि पगारामधला फरक हा जवळजवळ 10 पट आहे. ज्याला इथं 25,000 रुपये मिळतात त्याला 2.5 लाख रुपये पगार, म्हणजे महिन्याला वर्षाला 30 लाख रुपये त्याला पगार मिळणार. त्याच्यामुळे आपल्या पालकांनासुद्धा पुरेसे पैसे जर्मनीमधून ते पाठवू शकतील. आणि एक सुखी महाराष्ट्र घडवण्यामध्ये इतर अनेक जे नवीन प्रकल्प महाराष्ट्र शासन घडवतं आहे त्याच्यामध्ये या प्रकल्पाचा सुद्धा मोठा वाटा असेल. याचं रितसर उद्घाटन हे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते होणार आहे. साधारण 29-30 ही वेळ जर्मनीने आपलं जे महाराष्ट्र हाऊस हे तिथं तयार होतं आहे त्याच्या उद्घाटनासाठी मागितलेलं आहे. कोण कोण जाऊ शकतं त्याच्याबद्दल मला सध्या कल्पना नाही, पण मी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आहे की निदान एक दिवसासाठी आपण तिथं जाऊन येऊया. महाराष्ट्राच्या मुलांच्यामध्ये एक नवीन ऊर्जा तयार करणारा हा प्रकल्प आहे आणि याच्यामध्ये व्हिजा, फॅमिली व्हिजा हे सगळे प्रायोरिटीने महाराष्ट्रातल्या मुलांना मिळणार आहे. त्याच्यासाठी कोऑर्डिनेटिंग एजन्सी म्हणून सुद्धा त्यांनी एज्युकेशन डिपार्टमेंटला निवडलेलं आहे. आम्ही आमचा एक अधिकारी दिलेला आहे आणि हे ऑफिससुद्धा आमचं ज्या ठिकाणी मरीन ड्राईव्हवर ऑफिस आहे त्या ठिकाणी हे ऑफिससुद्धा असणार आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे महाराष्ट्र हाऊस त्यांनी तिथं तयार केलं आहे तसंच बेडन युटनबर्ग हाऊस हे आम्ही आमच्या शिक्षण विभागामध्ये तयार करू. आणि या मैत्रीतून industries, tourism, skill development, startup आणि युनिव्हर्सिटी एज्युकेशन आणि स्कूल एज्युकेशन हे 6 विषय कव्हर होणार आहेत. आणि त्याच्यामुळे जर्मन आणि भारतीयच्या मैत्रीचं एक नवं पर्व आदरणीय मोदी साहेबांनी सुरू केलेलं आहे, त्याची पुढचं पाऊल हे आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब आणि आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 6ही मंत्री याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहोत. त्याच्यामध्ये लोढा साहेब आहेत, त्याच्यामध्ये उदय सामंत साहेब आहेत, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे साहेब आहेत, त्याच्यामध्ये आपले लेबर मिनिस्टर खाडये साहेब आहेत आणि त्याच्यानंतर <clears throat> त्याच्यामध्ये उद्योगमंत्री झाले, मेडिकल एज्युकेशन मिनिस्टर, कारण नर्सेस आणि हे सगळं हसन मुश्रीफ साहेबांच्या अंडर येतं. त्यामुळे हे 5 मंत्री अधिक एक मी एज्युकेशन डिपार्टमेंटचा मंत्री, अशी 6 लोकांची आमची स्टिअरिंग कमिटी आहे. मुख्यमंत्री अर्थातच ह्या सगळ्याचेच मुख्य असतात, त्यामुळे स्टिअरिंग कमिटीची ऑनलाईन मिटिंग्सवर ते अटेंड करत असतात आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करून दाखवू. आणि मला अभिमान वाटतो की सिंधुदुर्गमधल्या एका मंत्र्याला मुंबईचा पालकमंत्री होण्याची संधी दिली.
आजपर्यंत स्टुटगार्ट आणि मुंबई हे वाईन फेस्टिवलपुरतं नातं मर्यादित होतं. आज ते नातं मुलांना रोजगार देण्यापर्यंत पोचलं याचा मला सार्थ अभिमान आहे आणि त्याच्यामुळे आपल्या मैत्रीचा एक नवीन अध्याय हा लिहिला जाईल याची मला खात्री आहे आणि त्याच्यामधून मुलांचं कल्याण होईल आणि फॉरेन रेमिटन्स मिळवणारा सगळ्यात मोठा राज्य हे महाराष्ट्र राज्य बनेल याची मला खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.